मन विचलित पण राखीत गुंफली आशेची वीण. मन विचलित झालं तरी हाताची सर्जनशीलता कायम असते आणि हे सिद्ध केलंय ठाणे मनोरुग्णालयामधील महिला रुग्णांनी. रक्षाबंधनाच्या निमित्ताने या महिलांनी स्वतःच्या हातांनी तयार केलेल्या तब्बल बाराशे राख्या सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. या राख्या काही रुग्णालयामध्ये होणाऱ्या रक्षाबंधन कार्यक्रमामध्ये वापरण्यात येणार असून काही राख्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहे. रुग्णांना स्वावलंबी बनवून त्यांना समाजात पुन्हा ताठ मानेनं उभं करता यावं यासाठी ठाणे मनोरुग्णालयामधील व्यवसाय उपचार विभागाकडून सातत्याने प्रयत्न केले जात आहे. मनोरुग्णालयामधील सुप्त कलागुण ओळखून त्यांना छोट्या छोट्या वस्तू तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. यंदा रक्षाबंधनानिमित्त रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्याच मार्गदर्शनाखाली या रुग्णांना राखी तयार करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं आहे. जुलै महिन्यापासूनच रुग्णालयामधील सुमारे पन्नास ते साठ महिला रुग्ण या प्रशिक्षणामध्ये सहभागी झाल्या. त्यांना विविध प्रकारच्या राख्या, दोऱ्यांच्या, मण्यांच्या, कापडाच्या, रंगबिरंगी साहित्याने सजवलेल्या राख्या कशा बनवायच्या ते शिकवण्यात आलं आहे. राख्या तयार करण्यासाठी लागणारं कच्चं साहित्य बाहेरून मागवण्यात आलं असून त्या राख्यांमध्ये प्रत्येक रुग्णाचं कलेवर कल्पनाशक्ती आणि एक अदृश्य जिव्हाळा गुंफलेला आहे. या संपूर्ण उपक्रमामागे रुग्णालयामधील व्यवसाय उपचार विभागाच्या तज्ज्ञ doctor Hemangini Deshpande, doctor Ashlesha Koli, doctor Prajakta More आणि डॉक्टर जान्हवी केझरकर यांचं विशेष योगदान आहे. सणासुदीच्या काळामध्ये रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेले रुग्ण आपल्या घरापासून दूर असतात, त्यामुळे त्यांना आपल्या माणसांची, घराच्या उबदारपणाची आठवण येते. ही उणीव भरून काढण्यासाठी आणि सणाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर खुलवण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. रक्षाबंधनाच्या दिवशी रुग्णालयातील पुरुष रुग्णांना महिला रुग्णांनीच बांधलेल्या या राख्या बांधून सण साजरा केला जाणार आहे. एक नातं भाऊ आणि बहीण यांचं, जे रक्ताचं नसून समजुतीचं, आत्मीयतेचं आणि उपचाराच्या प्रक्रियेचा एक भाग म्हणून साजरं होणार आहे. ठाणे मनोरुग्णालयामधील या स्त्रियांनी बनवलेल्या राख्या म्हणजे फक्त एक हस्तकला नाही, तर त्या आहेत पुनर्वसनाचा आणि आत्मसन्मानाचा सुंदर धागा. महिला रुग्णांनी या ठिकाणी बनवलेल्या पाचशे राख्या देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी देखील पाठवण्यात आल्या आहे. तर ही त्यांच्याकडून एक एक प्रेमभेट असल्याचं रुग्णालयातील कर्मचारी आणि अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आलं आहे.